दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझरमध्ये मोहरम उत्सव उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. मोहरमच्या पावन निमित्ताने शहरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यातून सामाजिक एकता आणि सेवाभावाचे दर्शन घडले. ओझरमधील केजीएन कॉलनी स्थानिक युवकांनी पुढाकार घेत यात्रेकरूंना आणि नागरिकांना थंडगार सरबत वाटप केले. उन्हाच्या तीव्रतेत या उपक्रमाने अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. याचप्रमाणे राजवाडा परिसरातील महिलांनी देखील अकबरी मस्जिद परिसरात सरबत वाटप करत समाजसेवेचा उत्तम आदर्श घालून दिला. महिलांचा सहभाग आणि आयोजनाचे कौतुक सर्वत्र होत आहे. मोहरम हा मुस्लिम बांधवांसाठी श्रद्धा आणि भावनेचा महिना आहे. याच पार्श्वभूमीवर ओझर शहरात धार्मिक सलोखा, एकात्मता आणि सेवा परंपरेचा सन्मान राखला गेला, हे मोठे लक्षणीय आणि विशेष असे ठरले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.